आपल्या कार्यालयाला दिला होता. यानंतर मी दोन वेळेस आलो, आपली तुमची भेट झाली नाही. संबंधित जे काही अधिकारी आहेत यांनी मला सांगितलं की हो, साहेबांशी तुम्ही बोला. हे ऊन येत आहे का इकडं?
नाही नाही, दिसतंय, बरोबर दिसत.
हं? साहेबांशी तुम्ही बोला.
हां.
माझी आपल्याला विनंती आहे का त्या प्रोसिजरला 1.5-2 वर्ष झाले असेल, त्याच्यामध्ये नागरे म्हणून शिलाताई नागरे अशा अनेक महिला आहेत शिवराई गावच्या आणि प्रामुख्याने 95% महिला या शिवराई गावच्याच आहेत. यांची आम्ही फायलिंग केलेलं आहे. फायलिंग वगैरे करून आपल्या कार्यालयात सादर केलं. त्याबद्दल आपलं काय काय झालं त्या तुम्ही आम्हाला सांगा.
नाही, ठीक आहे. सर्व प्रस्ताव आम्ही जिल्हा स्तरावर इथून तयार करून सर्व आम्ही जिल्हा स्तरावर सगळे सादर पण केले होते. त्यात काही त्रुट्या असल्यामुळे ते परत आले आणि ती त्रुट्या पूर्तता करून परत एकदा आपण सादर करू आपण, काही अडचण नाही.
हां, तुम्ही काय करा की ज्या त्रुट्या आहेत त्या मला कळवा, मी आमच्या माता बहिणींना कळवतो.
Yes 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 हां. Yes, sure sure sure.
आपण पूर्तता करून त्यांना लाभ देऊ.
Yes. Yes.
म्हणजे लाभापासून कोणी वंचित राहणार नाही अशी अपेक्षा आहे आम्हाला.
Sure sure. बरोबर. हो, बरोबर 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 बरोबर. चालेल ना, नक्की नक्की.
धन्यवाद सर. नमस्कार, मी कन्नड तालुक्यांना माता बहिणींना ही काही योजनेबद्दल माहिती देतोय. बालविकास प्रकल्प अधिकारी कन्नड तालुका यांना आपण अर्ज केलेला आहे. अर्जदार बापू शांताराम गवळी व तालुक्यातील माता बहिणी, कन्नड तालुक्यातील जेवढ्या काही माता बहिणी आहेत त्यांना शिलाई मशीन व सायकल या योजनेचा लाभ घ्यावा. आणि ही जी योजना आहे 2022 ते 2023 साठी आहे आणि बाकीच्या जे काही राहिलेले आहे माता बहिणी यांनी जनजागृती करावी आणि सगळ्यांना लाभ द्यावा ही नम्र विनंती. वंदे वंदे हो.
मातरम. मातरम.